अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनात सकारात्मक बदल आणि चमत्कारिक अनुभव घडवणारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे असे दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा देव तुमचा हात धरतात तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारे भीती, भय आणि संकटे जवळ येणार नाहीत. कदापि तुम्हाला भयही वाटणार नाही. देवाचे इतके आशीर्वाद तुमच्या मार्गात दिले जात आहेत. तुमची इच्छा, तुम्ही भोगलेले दुःख, क्लेश आणि हा काळ संपून जाणार आहे. आता तुम्ही ते सर्व काही विसरून आनंदाने परिपूर्ण होण्यासाठी तयार केले जात आहात. देव तुम्हाला त्या ठिकाणी ठेवत आहे जिथे तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे, अत्यंत आनंद आहे. देव म्हणतात, बाळा, काळजीने युक्त होऊ नकोस. जेव्हा ओझे असह्य वाटते तेव्हा तुमची शक्ती कमी होते. तेव्हा थांबा, माझे संदेश ऐका आणि या संदेशातून मी तुम्हाला जो काही मार्ग दाखवत आहे तो स्वीकार करण्याचा प्रयत्न करा. त्या मार्गावर चालत असताना तुमच्याकडे अडचणी दूर होऊन जातील. तुमच्यासाठी सुखाचे मार्ग येऊ लागतील. तुमच्या आत माझा आवाज कुजबुजत आहे. तो आशेचा किरण तुला आठवण करून देणार आहे की या लढ्यात मी तुझ्या सोबत आहे. मी कधीच तुला एकटे पडू देणार नाही. तू कधीच एकटा नाहीस. तू पराभूत झाला नाही, कारण तू एक विजेता आहेस आणि तुला हे विजेते पण मी प्राप्त करून दिले आहे. मी तुला मार्गदर्शन करत आहे. हे मार्गदर्शन स्वीकार कर. जर तुम्ही एकटे आहात असे तुम्हाला ज्या क्षणाला वाटते तेव्हा देवाचा धावा करायला विसरू नका. नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या प्रेमाने तुम्ही परिपूर्ण असाल. जर तुम्ही कुठलेही भय, भीती वाटून घेत नसाल तर स्वामींजवळ येत असाल तर स्वामी ती शक्ती तुम्हाला पाठवत आहेत. काही आनंद तुमच्यासाठी येत आहे. स्वामींचे तुम्ही प्रिय बाळ आहात आणि तुम्ही भाग्यशाली आहात. मी भाग्यशाली आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामींच्या आशीर्वादाने तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही स्वामी भक्त आहात. तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात, कारण स्वामींची शिकवणच वेगळी आहे. स्वामींचे तत्वज्ञान वेगळे आहे. आपल्याला आपल्या जीवनात प्रत्येक घटना ही आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी घडते. ते शिकवणीचे महत्त्व ओळखा.
देव म्हणतात, बाळा, तू पराभूत झाला नाहीस, कारण तू एक विजेता आहेस, माझा शूर योद्धा आहेस. या जगात माझ्या अमर्याद प्रेमाच्या मुहूर्त स्वरूप आहेस. जर तू तयार असशील तर सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊ लागतील आणि तुझ्या मनातले भय, भीती कायमचे नष्ट होणारे आशीर्वाद येतील. तू जेव्हा जिंकशील, तू आनंद मिळवशील, कारण बाळा, तो आनंद तुमच्यासाठीच तयार केला जात आहे. स्वामी म्हणतात, या कलियुगात कित्येक जण जे मनाला वाटेल ते तसे सर्व काही वागतात. जे काही अशुद्ध कर्म आहेत ते देखील करतात. खूप काही वाईट सवयी देखील त्यांच्या जीवनात त्यांनी लावून घेतलेल्या आहेत. जर तुमच्या जवळपासही असे काही व्यक्ती असतील तर त्यांच्यापासून दूर राहणे, त्यांच्या वाईट सवयींपासून दूर राहणे तितकेच आवश्यक आहे. अशा सोबत मैत्री करू नका जिथे तुम्हाला खाली दाखवले जाईल, खूप काही अपमानास्पद अशा गोष्टी केल्या जातील किंवा तुम्हाला त्यांच्यापेक्षा ते खूप मोठे आहेत आणि तुम्ही खूप लहान आहात असे दाखवले जाईल. जे पैशांनी फक्त आपले मोजमाप करतात किंवा तुमचा वारंवार अपमान करण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांपासून नेहमीच सावध राहा आणि दूर राहणे तितकेच आवश्यक आहे. त्यांच्याजवळ काय मोठेपणा आणि दिखाऊपणा आहे हे तुम्हाला त्यांच्या खोट्या दिखाऊपणातून खाली दाखवू इच्छितात. अशा शत्रूंपासून दूर राहा. ते तुम्हाला वाईट वळणावर नेऊ इच्छितात, चुकीची सवय लावू इच्छितात. नेहमीच अशा मित्रांपासून, अशा लोकांपासून निरंतर दूर राहणे आणि सरळ साधे जीवन आपल्या आयुष्यात जगावे. देवाचे नाव घेणे हे तर तुमचे एक चांगले कर्म घडेल, पण तुम्ही जर काही कुणाची साथ द्याल, जर जे कोणी चांगल्या वर्तनाचे आहेत त्यांच्यासोबत जास्तीत जास्त राहा. जे लोक देवाच्या भक्तीत लीन आहेत त्यांच्यासोबत राहिल्याने तुमच्यात त्या सर्व काही चांगल्या सवयी रुजू होतील. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण त्यांच्यासोबत तुम्हीही करू शकाल. अशा वातावरणात राहणे कित्येकदा अत्यंत शुभलाभ देणारे ठरेल.
तुझ्यासाठी हवे असलेले आशीर्वाद पाठवणार आहे. तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला पाठवत आहे. मग कधीही उपाशी राहून काहीही करू नकोस. खूप वैतागून जाऊ नकोस. जे काही सहन करत आहेस त्या पलीकडे तुला आता काहीही सहन करण्याची आवश्यकता नाही. येणाऱ्या काळात तू खूप काही आनंदही प्राप्त करणार आहेस. हे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी खूप काही आर्थिक संपत्ती आणणारे आहेत. तुम्ही जे काही कर्म केले आहे त्यातून तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे. या अठ्ठेचाळीस तासात तुमच्या बँक खात्यात ती रक्कम भरली जाईल, कारण देवाने ती योजना केली आहे. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे आर्थिक स्वरूपाचे आहेत. जर तुम्ही मागील काळात देवाला आर्थिक मदत मागितली होती तर आता ती शुभ वेळ अत्यंत आली आहे. ज्यावेळेस तुमच्या जीवनात ती आर्थिक मदत देवाकडून तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या अनेक समस्यांसाठी तुम्हाला सहयोग दिला जाईल. तुम्ही जे काही इच्छित करत आहात त्याहीपेक्षा दुप्पट आशीर्वाद येत आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष द्या. देव तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या समस्यांचे निराकरण तुमच्या दिशेने पाठवत आहे. तुमच्या आर्थिक समस्यांना आता उलगडण्यासाठी देव तुम्हाला आर्थिक मदत करणार आहे. जर तुम्ही ती आर्थिक मदत स्वीकार केली असेल तर आता शुभ वेळ येत आहे. चोवीस तासात तुम्ही ती स्वीकार कराल तेव्हा जे तुम्हाला मिळेल त्यात मन समाधानी ठेवा, आनंदी ठेवा आणि देवाचे आभार मानायला विसरू नका. देव आणि देवाचे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊन तुम्ही तुमच्या मार्गात पुढे चालत राहाल आणि तुम्हाला ती भेटवस्तू देखील मिळेल जी देवाने तुमच्यासाठी पाठवली आहे. आजचा संदेश आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.